गाईस तर फायनली घेतलंय दोन जर्किंग. ज्या गोष्टीची भीती होती तेच झालं शेवटी. सुम्याला म्हणलं होतं की पोलिसांपासून गाडी नको घेऊ नको घेऊ.
गाईज, आम्ही तिकडे सोडून आलेलो आहे. येऊ दे, नाही आले का तिकडे सोडून आम्ही आलो आपलं डीमार्टला. यो यो सौरभ भाई बघा.
मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले दुपारचे तीन आणि मी आंघोळ बिंघोळ करून नाही का झोपेतून उठलो. आज जरा निवांत उठलो. रात्री ब्लॉग एडिट करायला उशीर झाला, त्यामुळं निवांत झोपलो आणि निवांत उठलो. काय कॉलेजला पण सुट्ट्या आहे आता, म्हणून काय उठून बी काय फायदा नाही, कोण घरी पण नसतं. तर आज नाही का आपला वैभव ब्रदर पण घरी आहे. तर आलो आता आम्ही वैभव ब्रदरला घ्यायला, सुम्या आणि मी दोघं. तर चला तुम्हाला पण दाखवतो. आज लय काम आहे आपल्या मागं, आपल्याला हुड्या आणायला पण जायचंय नवीन. तर बघू आजचा आपल्याला राहिलेला दिवस कसा जातो. फोनला झाला. ए वैभव दादा,
रोड नको. फोन लावतो.
वैभव दा कमी है उसको दिखाने का था ना ऊपर.
बाय. तेवढे आता पर तिसऱ्या दुसऱ्या मजल्यावर होता मला वाटतं.
हाय बी कर ना आपल्या फॅन्सला काहीतरी.
Big fan, big fan bro, big fan.
big fan नाही बसला का?
कॅमेरा मी उलटा बिलटा धरत नाही ना?
गाईस घेतल्या आता फायनली आपल्या वैभव ब्रदरला. मित्रांनो फायनली आलेत सगळे.
ए अरे ए अरे हलका मार बस माझ्या गाडीवर
हलकन बिलकन काय तुटणार का ते गाडी? अरे एवढ्या गाड्या नाही तर एक नसती होईल.
बाई
एक दोन तीन.
गाडी नको घेतो, त्याचा खर्च
तर ए चहा बीचा खर्च नाहीये, गरिबी चालू आहे घ्यायची
ही कशाला घ्यायचंय?
हे घेऊ का?
कशाला.
ही घेऊन आहे.
तर काहीच नाही का आम्ही चाललोय.
पेट्रोल वाचतं एक ऐकत नाही का?
नाही मग मग कॅन्सल.
खर्च बिर्च करणार नाही मी आता सांग.
मी माझी गाडी घेण्याची आता.
नाही नको मग मी नाही करणार.
अयो बघितलं का चाळीस
तर काहीच आम्ही चाललोय नाही का जर्किंग आणायला, स्वेटर हुडी हुडी बघू शकताय तुम्ही.
ए चाळीस रुपये
नाही रे पैसे नाही, गरीब मदरला द्यायच्यात मला.
प्रारंभ
तुला सकाळी दोनशे दिले नसते का मग मी?
ए गाडी मी चहा बसतो, मी चहा बसतो.
प्रारंभ निगोशिएट कर.
हा ही गाडी घे, मी चहा बसतो.
नाही नाही हे पाच त्याच्या. वाव अथर्वनी लय मोठं माणूस.
तुला नाही ह्याला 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 जाब्याला चल
हा पाच जा त्यालाच पाच. चल निक. ए
माग बोल पुढं घ्याय
तर काय चाललोय आम्ही हुडी घ्यायला, जर्किंग घ्यायला. चल ना ए. अरे दप्तर ठेव ना इथंच घरी, नंतर हे कर. ए धर रे दप्तर ठेव. तर गाईज फायनली चाललोय आम्ही तिघ जर्किंग घ्यायला, स्वेटर हुडी हुडी याला बारक्याला आणि मला बी घ्यायची. तर नाही का आमच्यात भांडणं चाललेत की कुठला कलर घ्यायचा कुठला कलर घ्यायचा.
मी ब्लॅक कलर घेणार आहे.
ते भाऊ काय विषय नाही, ट्रॅफिक लागले शाळा सोडल्यामुळं. बघू शकता इथं जय भाऊ आला डायरेक्ट कॉलेजवरनं. तू कसा आला याचा बसने का कसा?
आज सर्व आलता घ्यायला.
अयो मग दहा रुपये दे ना माझी ती पाठवता
लिंबू सरबत पिलं नाही.
लगातारी कर बे. चला मित्रांनो, गणेश आणि अथर्व पण आहेत पुढं. खर्च केला असता चहा बीचा, पण लय गरिबीचा आलोय आता, काय सांगायचं तुम्हाला. हो काय आता इथं चाललंय जरा नियोजन, दुकान बिकान होत्यात लवकरच डेव्हलप व्हायला लागलं आपल्या इथं जास्त जास्त. शाळा सुटल्यामुळे ट्रॅफिक आहे गाईज, बघू शकताय. हे
कोणाला
हे बघा, ए हे दोघं येऊन थांबलेत. आलोय प्रारंभला, उतर चले.
एक मॅडम बसलंय, गाडी आली असती का? गाडी इकडे येतात कसं? गाडी एकदम परफेक्ट आणली.
ते ते पो जर्किंग ते पोमवायला पाहिजे तसलं नाही का? चप्पल काढायची का? हा चप्पल.
तू खाली सेव्हन्टी नाईन eighty nine seventy nine ball मध्ये खेळले विराट कोहली.
कलर पण बेस्ट आहे. कसं भाऊ, dark कलरची jeans बिन्स घातली ना, क्वालिटी बसले का ओके?
हो कसला चॉकलेट दिसतंय.
ते फिटिंग फिटिंग वाटले ओके बसले बघ.
भाऊ लवकर भेटते ना माझ्या साईजची.
सात नंबर का भेटेल की.
हा हे झाड आहे इकडे बघ. नीट बोल की तू
दोन पण वाटते त्याचं.
नाही नाही, ती एक्स्ट्रा असते, एक्स्ट्रा नवीन नवीन असते.
हा ते असलं घेणार होता ना तो.
हा, पण ते ना वाटते हे पण कलर ओके बघ.
नाही, असं म्हणजे नाही त्याचे पण एकदम सॉफ्ट आहे खाल्ला सॉफ्ट हे पण आहे, हे पण आहे.
या दोघांपैकी बघ, ब्ल्यू पेक्षा तर मग ब्ल्यू तर घाल. ब्ल्यू तर लय डार्क आहे. मग हे तीन, हे दोन कलर बघ.
हा पण चांगला वाटतोय.
हे पण भारी आहे, साईज सेम आहे.
बघ हे बुटकन हे. गाईज मॅच बघा, किंग कोहली कसा खेळतोय आमचा.
ब्लॅक कसं आहे भाऊ, कॉमन ब्लॅक काही वापरतो, काही तर येलो येलो नाही तर हे दोन्ही पण कलर तुला चांगले वाटतात.
नाईन्टी टू गायकवाड खेळा चांगला
म्हणजे सूट होतात प्रॉपरली आणि फ्रेश आहे कलर पण एकदम.
असं. आणि खाली बघा, जाऊ दे, खाली पण ठेवले.
या दोघांपैकी बघ, दोन्ही पण बेस्ट वाटतं. कुठले पण घ्यायचे मग चांगले वाटते. म्हणजे ते ब्ल्यू पण आहे, पण ब्ल्यू कसं लय ऑड कलर ब्ल्यू
प्रारंभमध्ये आलो गाईज. पकड हे.
ए गाईच गाईच कोणतं चांगलं दिसतंय कमेंट मध्ये नक्की सांग. भारी दिसतंय का?
पकड ना बाबा तू एक वाटतो चांगला
बेस्ट आहे. कलर पण भारी आहे, प्रॉपर व्हाईट पण नाही, ग्रे पण नाही.
भारी दिसते का? भारी दिसते
दिसतो चांगला.
का कधी?
मग मला आवडतच नाही फ्लिपफ्लॉप म्हणलं, मी कशाला घालू?
नाही
गाईस तर फायनली घेतलंय दोन जर्किंग.
काय
सांग ना मला फ्लिपफ्लॉप घेऊ का असं.
कुठले घेतले तू?
मी ब्लॅक घेतलं.
ब्लॅक.
कलर
आणि आता अथर्व काय घेतोय? Track pant.
कोणाकडेच नाही. आता नवीन लेटेस्ट आलेली.
अजून ग्रुपला सुद्धा खूप जास्त
चांगले आहेत रे. कितीपासून आहे भाऊ ट्रॅक पॅन्ट? कितीपासून स्टार्ट आहे आपल्याकडे?
साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे, साडेसातशे पर्यंत बघू आपण प्राइस. तुला माहिती आहे ना आपल्याला येऊन बघू आपण.
चालतं, काय विषय नाही.
आणि क्वालिटी चांगली पाहिजे
तर आता घेतलंय दोन, आबीला अजून घ्यायचंय, बघू आबीला पण घ्यायचं असलं इथंच आणू.
यांचं एकदम प्रॉपर घातली का अशी बघ ना घालून.
आणि अजून आपल्याला ट्रॅक पॅन्ट बिक पॅन्ट आता आहे थोडीफार शॉपिंग थोड्या दिवसात.
वर पण नाही, काही नाही. घरी जा, काय वाटलं बिंदास काही मी घातली असेल माशी बसून काही घालायची पण गरज नाही, कारण की आजकाल पोरं कसे सगळे अँकल लेंथ घालतात, फिटिंग मध्ये येते.
चप्पल बिप्पल फ्लिपफ्लॉप बघू शकताय तुम्ही, चांगले आहेत, काय विषय नाही, येऊ इथंच. हा
ही तशीच आहे का? ही तशीच आहे का?
हा सेम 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 आहे.
घालून बघ ना त्या.
तू नाही ना काय
फिटिंगची गरज नाही आपल्याला, म्हणजे पॅन्टीला आपल्या इथं फिटिंगची गरज नाही, ऑलरेडी फिटिंग मध्ये.
भारी दिसते ती.
जय, तुला काय घ्यायचंय का?
त्याचा काय विषय नाही, चांगल्या क्वालिटी.
होय आत्या, भारी दिसते.
चड्डी.
<laughs>
कापड पण आहे चांगलं.
चड्डी नाही इथं, हाफ चड्डी. ओके.
प्रॉपर मी घातली असेल एकदम अँकल लेंथ.
तर गाईच बादशाह आलाय खूप दिवसानंतर. कुठे बादशाह? हो झोपून काय?
गोळ्या संपल्यात ना.
हा हे कुत्र मारून टाकल बरं का एक दिवस.
लई मोठी झाली.
काय झालं?
आंघोळ घातली काय?
काय बाळा, आम्हाला फोन करून बोलवलं आणि झोपलाय. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आता आम्ही चाललोय सुमितला, नाही नाही चहा प्यायला, चहा प्यायला जय, मी आणि सुमित.
प्यायला चहा.
आता रोज त्यांना फोन केला पण त्यांनी काही उचलला नाही, त्यामुळे जाऊ द्या म्हणलं. आणि आपल्याला दिसलाय बघा हळूच कोण, आपला सागर दादा. थोडा हळू. Oh my god, hello brother, brother. ए पोलिसांपाशी थांबव बाळा, मारतेल मामा आपल्याला.
हा, मी डायरेक्ट वाकडे तिकडे पळून जातो.
नकोय मला उतरव मग बाबा.
जाईल मागच्या
मी मी नियमांचं सक्त पालन करतो, सक्त.
मी नाही करत बाबा, फाईन बिन पडलं बाप. बंडा मारणे शरीर जिगरा चाहिए.
काय काय हा आता तो स्टोरी टाकले म्हणलं म्हणलं ए मामा त्याला. मित्रांनो ज्या गोष्टीची भीती होती तेच झालं शेवटी. सुम्याला म्हणलं होतं की पोलिसांपासून गाडी नको घेऊ, नको घेऊ, भाऊने ऐकलं नाही.
जावा सांग पटकन.
कितीचा कितीचा आहे पडलं रे जय?
दीड हजार.
काय तुला म्हणलं होतं ना नको घेऊ पोलिसांपासून.
हे घ्या लय पटकन काय काय.
आता दीड हजार कुठनं देऊ? बापाला सांगू आता, फादर बघून घेतात एवढं त्यांना.
फादर सपोर्ट सिस्टम आहे.
हा
आपलं फादर सपोर्ट सिस्टम आहे. सुमित साखरे हा नाही ना.
कुठं चाललाय तुम्ही? हा वेटर वेटर. काय दीड हजारचा फाईन पडलाय त्याच्या गाडीवर. आता त्याला सांगत होतो की उतरव सुम्या, उतरव, नको उगाच रिस्क. सुम्या ऐकतच नाही. जाऊ द्या, काय करणार आता, नशीब दीड हजार टाकलाय. त्या ज्यावेळेच्या गाडीवर तर पाच हजार टाकला होता, पाच हजार माझ्यामुळं. काय विषय नाही, होत असतं आयुष्य चालत राहतं, घ्यायचं समजून. पैसाही सब कुछ नाही होता.
सुम्या कधीतरी सिरियस झालाय.
मित्रांनो पॉइंट आणतो काय
ए अरे अयो, पहिला बी पाचशेच आहे आणि आज दीड हजाराचा टाकला.
बघू, दाखव इथं.
शपथ रे. बघ बर पे करते ते बघ बरं इथं.
येत आहे ना, पे ऑल येत आहे.
बघ बरं. त्र्याण्णव बात.
मित्रांनो फोटो बघायचा आता यांना नाही का आमचा
काय होता एकावन्न?
हा एक्कावन्न एकावन्न
हा
झिरो पाच
झिरो पाच.
फोटो आहे का?
ॲपचं नाव काय या?
महा ट्रॅफिक ॲप.
मार हा
दाखव ना फोटो.
बापरे.
एक दोन
ए थांब ए थांब, इमेजेस बघू.
दोन.
कॅमेरा क्वालिटी गाईज.
एक ए थांब, किंग लोक ट्रॅफिक पोलीस.
मी हसलो नाही पण यात.
ए मला तर लय घाण सवय फोटो मध्ये हसायची.
मी पण गपचूप फोटो काढलाय. मला सांग, मला स्माइल प्लीज नाही म्हणले.
ते दुसऱ्या फोटोचं बघ रे, दुसऱ्या फाईनचं पाचशेचं पाचशेचं फाईन बघ ना कसं.
पाचशेचा फाईन बघ बरं
कोणी?
अरे कधीची फाईन माहिती का?
काका.
शपथ सांग शपथ. ही गाडी बघ, नंबर प्लेट बघ कधी येतो. हो नंबर प्लेट बघ कधीच आहे ते, आता नवीन टाकलेला आहे. कधीचा नंबर प्लेट माहिती का?
ए अरे हे कोण आहे? फादर आहे का तुझा?
हा काका आहे माझं ह्यो.
काकाने पा काकाला पाचशे मग पटकन.
कधी टाकला माहिती का ह्यो? आता नाही ना म्हणलं तर सात आठ वर्ष झाली याला, अजून भरला नाही.
आणि काय म्हणतोय माझ्या फादरने भरून टाक.
ते दोन हजार एकोणीस
बघ कधी टाकलाय, पाच सहा वर्ष झाले
कधी जाय
ऑगस्ट दो तेवीस दोन हजार एकोणीस मधला फाईन आहे,
थांब. वा
बघितला.
अजून क्लिअर नाही. शी
बर चला चला चला.
काकाला पाचशे मग.
पण ह्याचा मेसेज कुणाला पडणार?
गाईज फोटो कसा होता?
नाही नाही तो ऐक, ही गाडी आहे ना खरं तर काकाच्या नावावर आहे. मेसेज काकाला पडत ना, काकावर पडते फाईन.
अरे पण तुझ्या फादरला भरावं लागणार गाडी उचलल्या बाळा.
हा नाही कुणाकडे तर देणार मी गाडी आता, मला नाही माहिती.
गाडी उचलल्या तुझ्या फादरलाच भरावं लागणार.
झाला विषय भेटला. मी लेट थांब थांब एकदा दाखव जरा हे दाखव. होय खुश आहे गाईस, खुश आहे मी, पहिल्यांदा खुश आहे. लेट टेन्शन डिप्रेशन आलं मला, डिप्रेशन.
ए पबजी पबजी पहिला पहिला पाचशे ना.
फादर कडून पाचशे पडले, मग मला काय एवढं रिस्क. फादर पाचशे टाकला मग माझं बी दीड हजार सहन केलं पाहिजे पप्पाने, असं नाही.
तू कर फोन आणि सांग ही कामात ते म्हणजे.
अरे पप्पांना काय आता विषय नाही, जेव्हा ती गाडी उचलते ना नो पार्किंग बिर्किंग मधनं तेव्हा भरायचं.
ते हॅलो चौरस्त्याच्या समोर आहे बघ, हे जे वडेवाले काय तर म्हणा.
याच्या गाडीवर तर दहा हजार फाईन होता रे, यांनी जीव दिला पाहिजे. व्ह्यू कसला क्वालिटी येतोय राव, आणि व्हिडिओ पण कसला क्वालिटी येतोय.
वातावरण मग माझं आहे भाई, क्वालिटी असणार नाही आता गेलेत माझं काय सांगावं.
कधीतरी सिरियस होत जा रे सुम्या, सांगत होतो नको गाडी घालू.
फोटो पण कसं वाटत.
कुठला फोटो? फोटो बघा का आईच.
यार काय झालं?
काय आलं
काय आलं किती सांगतोय?
दोन हजार.
हा मग पप्पांचं पाचशे, माझं दीड हजार.
हा
मग पप्पांचं पाचशे, पप्पांनी काय केलं नाही, मग माझं दीड हजार करायचं. चला
चला ए
कुठं? चला की
चहा प्यायचं ना,
पिला की
पिलं की.
पेमेंट पेमेंट नाही
पेमेंट राहिलं मग ये की करा.
खायचे नाव बघ भूक लागली.
ए अरे तिकडं खाऊ ना दुसरीकडे दालच्या खाऊ चला.
काय खातो?
लय लालच रे हलवा.
अरे मला क्लासला जायचंय.
ए मग झालं ना, एक कमी झालं की.
ते का
<laughs> ए सोम्या इथं नको रे, ऐक नको राव. अरे इथं काहीच नाही रे, सकाळी बी इथंच खाल्लंय बाळा.
फ्रेंच फ्राईज, फ्रेंच फ्राईज एक एक फ्रेंच एक फ्रेंच.
दालच्या खाऊ. अरे का बाबा
भिकारी.
मित्रांनो, सुमित भाऊनी खर्च केलाय, फुल खर्च, नुसता खर्च.
टेन्शन आलं.
खुश आहे.
पहिल्यांदा पडणार नाही म्हणून.
अजून काय सांगितले?
French fry.
French fries खाना आहे. तुला जायचं ना क्लासला, संपून टाकसन. मित्रांनो, या सुम्याचं नशीब लय गांडू बाबा, एकदा नाट लागला ना काहीतरी लागतच राहतो. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात गेलेलो, वापस आलोय, कारण याचा फोन इथंच राहिला होता. ते तर नशीब त्या काकूनी एका त्यांच्यापाशी घेऊन ठेवला आणि आम्ही आलो लगेच, म्हणजे आम्हाला बी फोन सापडला. तुझा भाऊ <laughs> फादरने तुला अकल, तुला आहे ना मारूनच टाकला असता शपथ.
परत गेलते माझ्या परत एक झालं ताट.
हो, आता गाडी चालवत नाही काय तू? दुष्काळात तेरा महिना.
कसं बाबा, कोणतरी दलिंद्री लावली, लिंबू मिरच्या फिरवला वाटते.
नशीब फोन सापडला. तर मित्रांनो, फायनली आलो जेवण बिवण करून आणि तुमच्या भाऊनी केला स्टिंगचा खर्च. कसं आहे स्टिंग? काय रे, काय रे भैया? तर मित्रांनो, तुमच्या भावाने केला खर्च सौरभ भाऊवरती.
सौरभ भाऊवरती.
मग काय, कुठल्या गाण्यावर ते कुठले त्या पिक्चर मधलं?
कसम तुम्हें कसम.
ते नाही रे, राज हिंदुस्तानी वालं. ओ देसी मेरे यारा भूल न जाना. लाव ना आग, नाही तेव्हा लावशील ना. अयो येऊ अयो, सौरभ भाऊचा डान्स, सौरभ लव्स.
मी बोलतो ते कॅमेरा ऑन कॅमेरा. सिद्धेश गायकवाडने आता स्टिंगचा खर्च केलाय.
पण समजा जर आपण ए.
साडे साडेतीन वर्षात ना.
उद्या काही पकवणारच आहे मी. आपला आजचा हा व्लॉग इथे सेंड करतो, कारण आता मी पण शेकोटी करतो की एवढं मोठ्या मुश्किलने शेकोटी झाली. किती जाळ लागलाय बघा एकदम. सौरभ भाऊच्या मेहनतचा नतीजा. तर चला, बाय, गुड नाईट.
तर काही आम्ही सिद्धेला सोडून आलेलो आहे. येऊ दे, नाही आले का? सिद्धेला सोडून आम्ही आलोय आपलं डीमार्टला. यो यो सौरभ भाई बघा.
चालली इज्जत रे, इज्जत चालली.
<laughs> जाऊ दे, इज्जत जाऊ दे, सिद्धेच्या व्लॉगला कंटेंट भेटू दे आपल्याला. तर आता आम्ही चाललोय बिल करायला. आम्ही
खर्च करतो मी. काय हे घ्यायचं,
अथर्व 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 मन मोठं केलंय.
हे घ्यायचं का? मी खर्च करतो. आले का ते पैसे ते सांग पहिलं. काय आले बघ. अरे बॅलन्स चेक कर ना. बॅलन्स का चेक करायचं? बॅलन्स मला लय जास्त आहे, कळत ना मला माहित नाही.
किती किती तुला बॅलन्स?
बॅलन्स माहित नाही किती मला सांग.
हे बॅलन्स किती तुला?
बॅलन्स काय ते बाराशे, सॉरी आठ. हा मग बघ ना. नऊशे असेल रे बॅलन्स. अरे मग त्याच्या वर काय आले?
तर बॅटी घेतल्यात आम्ही.
अकराशे येणार, शंभर दोनशे नाही येणार.
आम्हाला चार बॅटी घ्यायच्या होत्या, टर्फसाठी लागत होत्या, म्हणून चार बॅटी घेतल्यात.
गुगल पे टाकले असेल, फोन पे येत नाही मेसेज.